ए जरा रिमोट दे आणि मग जा रे. अरे दे ना जरा, बसली आहे पाच मिनिटं तर जरा दे. ए बाई, तू कुठे चालली? अरे देवा देवा देवा, काय सांगायचं हिलाही. फाटलेले कपडे, हे जीन्स तू आणते कुठून? हा, अगं एवढे ढीगभर पैसे घेऊन जाते तू आणि असे फाटलेले का म्हणून घेऊन येतेस? तुला काय लाज लज्जा? आपली आई काय, आपले वडील काय, हां, तुला जरा पण शरम म्हणून राहिलेली नाही आहे. तुझ्या त्या मैत्रिणीच्या नादी लागतेस ना, म्हणून ते असं सगळं चाललेलं आहे तुझं. तुझ्याकडे आता ना लक्ष दिलं पाहिजे. आणि तू गधड्या, तू अशा फाटलेल्या बिटलेल्या जीन्स घेऊन येतोस ना, म्हणून ही तुझ्या वळणावर चाललेली आहे. काय रे बाबा, काय करायचं तुमचं? पैशाची किंमत नाही तुम्हाला. काय करायचं? आपले आई वडील पैसे कसे कमवतात, काय करतात? अरे स्वतः कमवा आणि मग अशा ह्या फाटलेले कपडे घाला. काय बोलायचं तुम्हाला?